मोबाईल हातामध्ये घेतला आणि Instagram ओपन केले की सगळे येड्याची जत्राच आहे. चांगल्याचे, बोंगळ्याचे, भैया गायकवाडचे यांचे व्हिडिओ बघून नुसता टकुऱ्याचा भात झालाय. रील बघितली की असं मोबाईल फोडून टाका वाटतोय. कुठं चाललाय आपला महाराष्ट्र? तुम्ही काय करायला लागलात? आज Instagram ओपन केले की आलाच तो Bhaiya Gaikwad.
स्कूटीच्या पुलाखाली पोरांनी मला मारायला त्याला मारायला लावलं. मला पोरांनी रात्री मारलं, पाठीला वगैरे लागले, तोंडाला थोडं लागलेलं आहे, एक डोक्याला थोडं लागलेलं, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, असं का करताय काय? मी आजपासून व्हिडिओ काढणं बंद करतो. तुम्ही नसेल बोलता, आजपासून व्हिडिओ काढणं बंद करतो. रामकृष्ण हरी मित्रांनो, बघा.
काय त्या भैया गायकवाडने येड्यासारखी चाळी सुरू केली.
किंग मेकर ग्रुप अध्यक्ष येवला.
हा, बोला ना, काय आम्ही सध्या येवले.
कुठे आहे तुम्ही सध्या? ते तेवढं पोरांच्या शाळेचं करता का काय? तेवढं करणार आहे का नाही?
हो दादा, करून टाकू ना काय.
तेवढे कॉलेज चालू झाले राव. तुम्ही करणार असेल तर सांगा, नसेल करणार तर मला सांगून द्या. नसेल करणार तर मग येऊ तिकडं.
करून घेऊ ना, करून घेऊ.
येऊ तिकडे, सांगा मला. नाही तर मग मी आल्यावर रिकामा चढ जाईल राव.
नाही नाही, करून घेऊ, करून.
तुम्ही ऐका जा काही गोष्टी.
नाही, तुम्ही नका येऊ, काय अडचण नाही, करून.
हा, चालतंय. नाही तर मग काय रिकामा राडा व्हायचा.
कधी लाईट गेली म्हणून कॉल करतोय. आज तर काय त्याने हद्दच पार करून टाकली. कुठं त्याला फुकटच्या बँडेज पट्ट्या सापडल्या होत्या काय काय माहिती.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
बँडेज पट्ट्या गुंडाळल्या आणि म्हणतोय कुठं ह्याने मारलं आणि त्याने मारलं. काय चालू केलंय तो हे?
चड्ढा, समझाओ इसे, समझाओ.
काय Instagram वरती ट्रेंडच झालाय, अं, येडेचाळी करायचे, फेमस व्हायचं. चांगले व्हिडिओ बनवला तर आजकाल काय किंमतच नाही राहिली. कधी तो चांगला येतोय, ऊ करतोय आणि व्हायरल होतोय. कधी तो सूरज चव्हाण येतोय, बुक्की टिंगुळ म्हणतोय, व्हायरल होतोय. काय आजकाल नुसते येडे चाळी चालू आहेत.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
बऱ्याच दिवसापासून ह्यांची येडे चाळी बघू बघू मी नुसता परेशान झालोय. रोज एक नवीन येडी पायदाशी इतिहास. आज ह्या भैया गायकवाडच्या व्हिडिओने ते हद्दच पार करून टाकली.
काय मी आजपासून व्हिडिओ काढणं बंद करतो. तुम्ही नसेल बोल
मग त्याच्यामुळे मी ठरवलंय, ही घाण साफ झालीच पाहिजे.
अच्छी बात कही आप.
आता माझी सटकली. आता चुकीला माफी नाही. आता ChirphadKatta चालू केला आहे. आता एक ट्रेंड झालाय, येडेचाळी करायचे, व्हायरल व्हायचं. आज ह्यो Bhaiya Gaikwad आहे, उद्या ह्याच्यासारखे आणि छप्पन तयार होतील. आता चुकीला माफी नाही, ChirphadKatta.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.